किसान पतसंस्थेने अल्पावधीतच चांगली प्रगती साधली, खासदार विशाल पाटील. किसान पतसंस्थेने अल्पावधीतच चांगली प्रगती साधली आहे. भविष्यातही या संस्थेच्या प्रगतीसाठी लागेल ते सहकार्य केले जाईल, असे मत खासदार विशाल पाटील यांनी व्यक्त केले. कुंडल येथे किसान नागरी पतसंस्थेच्या रौप्य महोत्सवी वर्षानिमित्त आयोजित कार्यक्रमात ते बोलत होते. याप्रसंगी आमदार अरुण लाड, आमदार डॉक्टर विश्वजित कदम, क्रांती दूध संघाचे अध्यक्ष किरण लाड, रयत शिक्षण संस्थेचे उपाध्यक्ष महेंद्र लाड, क्रांती कारखान्याचे अध्यक्ष शरद लाड, क्रांतीवीर आर एस पवार प्रतिष्ठानचे अध्यक्ष ॲडव्होकेट प्रशांत पवार, जिल्हा पतसंस्था फेडरेशनचे अध्यक्ष एडी पाटील, उपाध्यक्ष डॉक्टर सिद्धनाथ महाडिक, संस्थेचे संस्थापक अध्यक्ष अनिल लाड आदी प्रमुख उपस्थित होते. यावेळी ज्येष्ठ स्वातंत्र्य सेनानी विरूपाक्ष लोपणे, सर्जेराव पवार, राजेंद्र लाड, रणजित लाड, कुंडली केडके, सुरेश जाधव, संस्थेचे उपाध्यक्ष डॉक्टर श्रीकांत जाधव, संचालक संपतराव गावडे, जितेंद्र जाधव, अनिल सावंत, बाजीराव पवार, सारंग माने, किरण लाड, प्रकाश पुजारी, मोहन पुजारी, वंदना लाड, सिंधुताई थोरबोले, युनुस लांडगे, व्यवस्थापक संतोष बाबर यांच्यासह सर्व सभासद, ठेवीदार, कर्मचारी उपस्थित होते. स्वागत व प्रास्ताविक संस्थापक अध्यक्ष अनिल लाड यांनी केले. या कार्यक्रमाचे सूत्रसंचलन श्रीकांत माने व सारंग माने यांनी केले, तर आभार महारुद्र जंगम यांनी मानले.
शैलीत आपल्या त्यांनी सांगितलं त्यांच्या स्वागताच्या भाषणात की स्वतःही त्यांना झळ पोचली.
किसान पतसंस्थेने अल्पावधीतच चांगली प्रगती साधली, खासदार विशाल पाटील. किसान पतसंस्थेने अल्पावधीतच चांगली प्रगती साधली आहे. भविष्यातही या संस्थेच्या प्रगतीसाठी लागेल ते सहकार्य केले जाईल, असे मत खासदार विशाल पाटील यांनी व्यक्त केले.
साध्या वीस हजार रुपयेसाठी सुद्धा ज्यावेळी नड निर्माण झाली त्यावेळी प्रदीप शेठ यांच्याकडे जावं लागलं.
कुंडल येथे किसान नागरी पतसंस्थेच्या रौप्य महोत्सवी वर्षानिमित्त आयोजित कार्यक्रमात ते बोलत होते.
ही अडचण आपल्याला झाली, इतरांना होऊ नये ह्या हेतून त्यांनी त्याच प्रदीप शेठ यांना, ते आज आपल्याला नाही आहेत, पण त्याच प्रदीप शेठना त्यांनी सोबत घेऊन ही पतसंस्था सुरू केली आणि सातत्य ठेवत एखादी बँक आहे असेल एवढी मोठी पतसंस्था वेगवेगळ्या शाखा निर्माण करून तीस पस्तीस कोटीच्या ठेवी या ठिकाणी उपलब्ध करून दिल्या आणि उलाढाली जवळजवळ शंभर कोटीची निर्माण केली.
याप्रसंगी आमदार अरुण लाड, आमदार डॉक्टर विश्वजित कदम, क्रांती दूध संघाचे अध्यक्ष किरण लाड, रयत शिक्षण संस्थेचे उपाध्यक्ष महेंद्र लाड, क्रांती कारखान्याचे अध्यक्ष शरद लाड, क्रांतीवीर आर एस पवार प्रतिष्ठानचे अध्यक्ष ॲडव्होकेट प्रशांत पवार, जिल्हा पतसंस्था फेडरेशनचे अध्यक्ष एडी पाटील, उपाध्यक्ष डॉक्टर सिद्धनाथ महाडिक, संस्थेचे संस्थापक अध्यक्ष अनिल लाड आदी प्रमुख उपस्थित होते.
हे निश्चित त्यांचं ह्या कार्यासाठी जी त्यांची तळमळ होती ती त्यातनं दिसून येते आणि मला विश्वास वाटतो की ह्याच पद्धतीनं ही संस्था दिवसेंदिवस वर्षोनवर्ष वाढ करत राहणार, वाढ ही त्यांच्या मार्गदर्शनाखाली होत राहणार.
यावेळी ज्येष्ठ स्वातंत्र्य सेनानी विरूपाक्ष लोपणे, सर्जेराव पवार, राजेंद्र लाड, रणजित लाड, कुंडली केडके, सुरेश जाधव, संस्थेचे उपाध्यक्ष डॉक्टर श्रीकांत जाधव, संचालक संपतराव गावडे, जितेंद्र जाधव, अनिल सावंत, बाजीराव पवार, सारंग माने, किरण लाड, प्रकाश पुजारी, मोहन पुजारी, वंदना लाड, सिंधुताई थोरबोले, युनुस लांडगे, व्यवस्थापक संतोष बाबर यांच्यासह सर्व सभासद, ठेवीदार, कर्मचारी उपस्थित होते.
आणि म्हणून ह्या मतदारसंघाचा लोकप्रतिनिधी म्हणून मी त्यांच्या ह्या रौप्य महोत्सवाला त्यांना व त्यांच्या सर्व सभासदांना शुभेच्छा देतो.
स्वागत व प्रास्ताविक संस्थापक अध्यक्ष अनिल लाड यांनी केले. या कार्यक्रमाचे सूत्रसंचलन श्रीकांत माने व सारंग माने यांनी केले, तर आभार महारुद्र जंगम यांनी मानले.
त्यांच्या भावी वाटचालीस आमचं जे लागेल ते सहकार्य ह्या ठिकाणी प्राप्त त्यांना होत राहील. वसंतदादा कुटुंबीय म्हणून असेल नाही काँग्रेस पक्षाचे विचारचे लोक म्हणून असेल, आम्ही सगळे सातत्यानं त्यांच्या पाठीमागे राहू हे ह्या ठिकाणी मी आश्वासन देतो. मला एका पुढच्या